नमस्कार मित्रांनो, आम्ही आहोत मराठवाड्यातील सर्वात मोठ्या धरणाजवळ, म्हणजेच आपलं नाथसागर जायकवाडी धरणावर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
नाही, आलो होतो. मोबाईल घेतला होता.
आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठं जे धरण आहे मातीचं, त्या मातीच्या धरणावर आता सर्वप्रथम आपल्या चॅनलद्वारे पाणी सोडलं जाणार आहे.
त्यांनी
त्या पाणी सोडण्याचा लाईव्ह दृश्य आपण या चॅनलद्वारे पाहणार आहोत. तर आपण आहोत जायकवाडी धरणाच्या अगदी पायथ्याशी, अगदी जवळ, आणि धरण हे 100% भरलेलं आहे आणि त्याच्या अजून पाणी सोडलेलं नाही, परंतु त्या धरणातील पाणी लाटांद्वारे या ठिकाणी बाहेर येत आहे, आपण पाहू शकतो. हे पहा, जवळून तुम्ही हा धरणाचं दृश्य पाहू शकता. अतिशय वारा आहे आज, वातावरणही थोडंसं ढगाळ आहे आणि आता थोड्याच वेळात त्या ठिकाणी धरणामधून पाणी सोडण्यात येणार आहे. पाहू शकतो खूप मोठाल्या लाटा या ठिकाणी येत आहेत. या लाटातून पाणी या ठिकाणी येण्यास सुरुवात झाली आहे. अगदी थोड्याच वेळात पाणी सोडलं जाणार आहे. तर आपण हे लाईव्ह दृश्य पाहू शकता. या ठिकाणी खूप सर्वजण पैठणमधील सर्व मंडळी, सर्व तरुण या ठिकाणी जमलेले आहेत आणि धरणातील पाणी सोडण्याचं लाईव्ह दृश्य आज तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. तर सर्वप्रथम आपल्या चॅनलवर हे दृश्य तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर आणि अतिशय मनमोहक असं हे दृश्य आपल्याला पाहता येत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक शेअर करा.